नमस्कार मंडळी, आज आपण खपली गव्हाची लापशी करणार आहोत. तसेच हा गहू दिसायला कसा असतो आणि यामध्ये कुठले कुठले गुणधर्म आहेत आणि हा गहू आपण का खायला पाहिजे तर ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सर्वसामान्यांना माहिती नसलेला हा खपली गहू, या गव्हापासून वेगवेगळ्या रेसिपी केल्या जातात आणि खायला अप्रतिम चवीचा हा गहू आहे. परंतु याची जात जी आहे ती दुर्मिळ होत चाललेली आहे. तरीसुद्धा जेथे आपल्याला हा गहू मिळाला किंवा अशा प्रकारचे जे कण्या आहे, भरडा आहे, त्या जर कुठे विकायला असल्या तर आपण अवश्य आणाव्या आणि त्याचे वेगवेगळ्या रेसिपी करून खाव्या. तर बघा, अशा प्रकारचा हा भरडा असतो आणि हा लापशीसाठी वापरला जातो. तर lapsi बनवायला एक वाटी जाड भरडा घेतलेला आहे, अर्धी वाटी ऑर्गेनिक गूळ घेतलेला आहे, तसेच छोटी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला सुकामेवा लागणार आहे, त्यामध्ये खोबरं, बदाम, काजू, मनुका, वाटाणा एवढी आपण जायफळ घेणार आहे आणि तीन ते चार वेलची. दोन चमचे साखर घेऊन त्यामध्ये वेलची आणि जायफळ टाकलेलं आहे आणि ते मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण जी lapsi आहे, भरडा आहे, तर तो आपण दोन ते तीन मिनिट भाजून घेणार आहोत. या गव्हाची चपाती बनवतात, तसेच हा गहू ओलवून जाळ भरडून अशा प्रकारे lapsi बनवतात किंवा गूळ टाकून खीर बनवतात. शेवया, कुरडया, बुटुकली इत्यादी पदार्थ या गव्हापासून बनवले जातात आणि याचा उत्तम प्रकारे रवासुद्धा बनतो. हा गहू खाणे चांगले का आहे तर यामध्ये आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती. या गव्हामध्ये प्रथिने, कर्बोदके, तंतूचे प्रमाण जास्त आहे. तसेच या गुणधर्मामुळे मधुमेह, हृदयविकार, आतड्याचा कर्करोग, बद्धकोष्ठता इत्यादी आजारामध्ये सुद्धा हा गहू खाणे हितकारक आहे. साजूक तूप टाकून मस्त खमंग लालसर कलर येईपर्यंत हा भरडा आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आहे. मानवाच्या जातीसाठी हा गहू खूप हितकारक आहे आणि असं मी ऐकलेलं आहे की जवळपास पाच हजार वर्षापासून हा गहू जो आहे तो आढळतो. तर मस्त आपण खमंग भाजून घेतलेला आहे. तर त्यामध्ये जो सुकामेवा घेतलेला आहे तर तो टाकून आपण दोन ते तीन मिनिट भाजून घेणार आहोत आणि बाजूला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजेच पाणी उकळून घ्यायचं आहे. ते आपल्याला उकळतं पाणी यामध्ये टाकायचं आहे. खपली गव्हाबद्दल सांगायचं झालं तर माझ्या वाचनामध्ये असं एक वेळ आलेलं आहे का खेळाडू जे असतात त्यांच्या आहारामध्ये या खपली गव्हाचा उपयोग करतात, कारण त्याच्यामुळे त्यांची जी क्षमता आहे ती टिकून राहते. म्हणजेच आयुर्वेदामध्ये सुद्धा या गव्हाचे वर्णन बळ देणारा, वीर्य वाढवणारा, बृहण करणारा म्हणजेच पोषक तसेच स्थिरत्व देणारा हा गहू आहे. आणि या गव्हाला लालसरपणा असतो, त्याच्यामुळे पोळीसुद्धा आपली लालसर होते आणि ती अधिक चविष्ट लागते. लापशीचा रवा भाजायला जवळपास चार ते पाच मिनिट वेळ लागतो. तर मीडियम गॅसवरती मस्त खमंग lapsi भाजायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला उकळीचं पाणी टाकायचं आहे, त्यामुळे lapsi आपली लवकर शिजते आणि मऊ होते. तर एक वाटी लापशीसाठी साडेतीन ते चार वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे.
गूळ न टाकता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि lapsi शिजवून घ्यायची आहे. lapsi शिजून सुकी व्हायला लागली त्यानंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा टाकू शकता, म्हणजे पाव चमचा मीठ टाकायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं, नाहीतर स्किप करायचं. नीट कालवायचं आहे आणि झाकण ठेवून मस्त lapsi मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. या गव्हाबद्दल आणखी सांगायचं झालंच तर बरेच डॉक्टर मधुमेहाच्या पेशंटसाठी या गव्हाचे सेवन करणे हा सल्ला देतात, कारण या गव्हाच्या सेवनाने स्वादुपिंडावर विपरीत परिणाम होत नाही आणि मधुमेह व इतर विकारसुद्धा होत नाही आणि जर मधुमेह असेल तर तो नियंत्रित राहतो. म्हणून मधुमेहाच्या पेशंटसाठी डॉक्टर लोक खपली गहू खा म्हणून सांगतात. सध्या हा जो गहू आहे तो फारच कमी ठिकाणी मिळतो, म्हणून कदाचित महाग आहे, परंतु हा खपली गहू जर आपल्याला मिळाला तर तो आणावा आणि आपल्या आहारामध्ये फुल ना फुलाची पाकळी अशाप्रमाणे त्याचा समावेश करावा. दोन चमचे साखरेमध्ये वेलची आणि जायफळ टाकून ते मी बारीक करून घेतलेलं आहे, तर ते लापशीमध्ये टाकायचं आहे. खपली गव्हाची पुरणपोळी ही खूप मस्त तयार होते आणि चविष्ट असते. बाकीचेही जे पदार्थ असतात ते खूप हेल्दी असतात आणि टेस्टी असतात, परंतु काळाच्या ओघामध्ये तो गहू लुप्त होऊ लागलेला आहे. तर अशा बरेच काही गोष्टी आहे ज्या लुप्त होत आहेत, तर त्याचं आपण संवर्धन करायला पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायला पाहिजे. गरमागरम मऊ lapsi तयार झालेली आहे. तर खायला घ्यायच्या आधी यावरती दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे, नीट कालवायचं आहे आणि गरम असताना खायला घ्यायचं आहे. सुगंध तर खूप छान येत आहे आणि एकदा कधी खायला घेते असं झालेलं आहे.
lapsi बनवणं खूप सोपी आहे. ही lapsi आपण कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतो, ती झटपट तयार होते.
फक्त या गव्हाचा जो भरडा आहे तो व्यवस्थित भाजून घेणं आवश्यक आहे. तर आता आपण lapsi सर्व करून घेऊया.
अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक आणि महत्त्वपूर्ण रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti हे चॅनल बघत राहा. रेसिपी आवडली तसेच या रेसिपीबद्दलची माहिती आवडली तर आपल्या रेसिपीला लाईक करा, त्याबद्दल अवश्य कमेंट करा. हेल्दी खा आणि निरोगी राहा.
धन्यवाद मंडळी.